गुड आफ्टरनून सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे इफेक्टिव्ह स्टडी stratergies. ठीक आहे, अभ्यास सगळेच लोक करतात, पण आपल्याला करायचं आहे स्मार्ट वर्क, स्मार्ट स्टडी. ठीक आहे, त्यासाठीच आपल्याला गरजेचे आहेत stratergies. आता कुठल्या कुठल्या ते आज आपण बघणार आहे, पण तत्पूर्वी बघा, आपण लॉन्च केली दहावीची बॅच, ती पण ऑनलाईन 2024-25 या सालासाठी. या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, या बॅचचे फीचर्स काय आहेत, म्हणजेच वैशिष्ट्य काय, आपण ते बघणार आहे. नंतर आपण आपल्या मुद्द्याकडे वळूया. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजेच काय PYQs, previous year question papers. कुठलीही एक्झाम उचला, प्रत्येक एक्झाम मध्ये महत्वाचा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा असतो तुमचा PYQs, म्हणजेच काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. का? कारण त्याने आपल्याला पेपरचा पॅटर्न समजून येतो, जे की महत्वाचं आहे एक्झाम देण्यासाठी. त्यानंतर तुम्हाला यामध्ये मिळते सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स. ठीक आहे, तुमचे जे सब्जेक्ट आहेत दहावीचे, ते सगळ्या सब्जेक्टचं रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये मिळते ई बुक्स किंवा तुमच्या नोट झाल्या, टेस्ट सिरीज झाल्या, सगळं मटेरियल जे स्टडीसाठी आवश्यक आहे, महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे, ते या बॅचमध्ये तुम्हाला फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मिळतं तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा. आपण सगळेच यूट्यूब वापरतो, यूज करतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे विदाऊट इंटरनेट कनेक्शन बघायचं असेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करतो, बघतो. ठीक आहे, त्याचप्रमाणे तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करून सुद्धा बघू शकता विदाऊट इंटरनेट कनेक्शन. ठीक आहे, त्यानंतर जर लेक्चर तुमचं कधी मिस झालं किंवा तुम्ही शाळेला गेला नाही, मिस झालं लेक्चर, बघता नाही आलं, अटेंड नाही करता आलं, काही चिंता नाही. लेक्चर मिस झाल्यावरती तुम्ही लेक्चर पुन्हा अटेंड करू शकता, रिवाइज सुद्धा करू शकता. ठीक आहे, हे असे सगळे फीचर्स आहेत आपल्या ऑनलाईन बॅचचे. तर तुम्हाला काय करायचंय, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि लगेचच ताबडतोब तात्काळ आपली बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, जी काय आहे ऑनलाईन. ठीक आहे, ऑनलाईन बॅचचे खास म्हणजे वैशिष्ट्यच हे असतं की ज्याने आपला टाइम वाचतो. ठीक आहे, आपल्याला कुठे जावं नाही लागत, काय करावं नाही लागत, आपण घरी बसल्या लेक्चर अटेंड करू शकतो आणि तेही किती वेळा. ठीक आहे, तर हा आपल्या बॅचचा वैशिष्ट्य, बॅचचे वैशिष्ट्य आणि खासियत आहे. ठीक आहे, तर सीट्स लिमिटेड आहेत, त्यामुळे लगेचच आपल्याला काय करायचंय, बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, आता आपण वळूया पुढं. बघा, आपण काय बघणार आहे, इफेक्टिव्ह स्टडी stratergies. अभ्यास सगळेच करतात, पण हार्डवर्क तर महत्वाचं आहे, तसंच स्मार्ट वर्क सुद्धा महत्वाचं आहे. आता ते स्मार्ट वर्क कसं करायचंय, म्हणजे स्ट्रॅटर्जी यूज करून कसा अभ्यास करायचा याविषयी आपण थोडंसं जाणून घेऊया. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे ऍक्टिव्ह रीडिंग. ऍक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय, जे तुम्ही वाचताय तुमच्या डोक्यामध्ये घुसतंय, डोक्यामध्ये जातंय, हे महत्वाचं आहे. ठीक आहे, नाही तर तुम्ही वाचता इकडून म्हणजे वाचलं डोक्यामधून उडालं, वॉलेटाईल झालं नाही. तुम्ही जे वाचताय ते तुम्हाला समजतंय का नाही हे तुम्ही चेक करा. ऍक्टिव्ह रीडिंग त्यालाच बोलतात, जे तुम्ही वाचताय ते तुम्हाला समजतंय. आता हे कसं करायचं बघा, एखादा टॉपिक आहे किंवा एखादी थेअरी आहे किंवा एखादा पोएम, कंटेंट काही असेल, तुम्ही ती वाचा, समजून घ्या. त्यानंतर ते बुक असेल किंवा ती नोटबुक असेल, बंद करा आणि सुरुवात करा आठवायला. आता तुम्हाला कितपत आठवतंय, कितपत तुम्ही समजून घेतलंय, लिहिण्याची एकदम पद्धत चांगली आहे. तुम्हाला समजून घेण्यासाठी की आपण तुम्हाला समजले का नाही हे समजण्यासाठी लिहू शकता तुम्ही. म्हणजे नोटबुक घ्या, त्याच्यामध्ये लिहा, एखादी थेअरी असेल तर ती लिहा, तुम्हाला येते का, कुठं अडखळते त्याने आपल्याला समजून येते. ठीक आहे, लिहिणे is the best उपाय, लिहिणे हा सगळ्यात चांगला पर्याय आहे. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला समजून येतात की आपल्याला येत कुठं नाही, कुठं आपलं चुकतंय किंवा कुठं आपलं लॉस होतो किंवा कुठं आपल्याला समजलं नाही. ठीक आहे, हे आपल्याला लिहिण्यावरून जास्त समजतं. त्यामुळे तुम्हाला काय करायचंय, समजून घ्यायचंय, बुक बंद करायचंय, आठवायचंय काय येते, कितपत येते आणि जे नाही येते तुम्हाला रिवाइज करायचंय. याला आपण बोलतोय ऍक्टिव्हली गोष्टी करणे. ऍक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय, समजून घेऊन वाचणं. पण रीड जे तुम्ही केलंय ते ऍक्टिव्हली रीड केलंय का नाही ते कसं चेक करायचं ते मी तुम्हाला सांगितलं. नंतर बघा, use mnemonics. Use mnemonics. Mnemonics म्हणजे काय, अशा पॅटर्न, अशा आयडिया जेणेकरून आपण कंटेंट लक्षामध्ये ठेवू शकतो. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात काय, अशा उटपटांग पॅटर्न ज्याने आपण लक्षामध्ये ठेवू शकतो गोष्टी. बघा, एक कंटेंट असतो तुमचा मेमरी बेस, एक असतो तुमचा कॉन्टेंट म्हणजे कन्सेप्ट बेस. जी कॉन्सेप्ट आहे ती समजून घ्यायची आहे. पण जर मेमरी बेस क्वेश्चन म्हणजे मेमरी बेस तुमचा कंटेंट असेल तर त्याला तुम्ही निमोनिक्स यूज करून काय लक्षामध्ये ठेवू शकता. फॉर एक्झाम्पल झालं तुमचं पिरियडिक टेबल. आता पिरियडिक टेबलचे एलिमेंट्स लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही भरपूर ट्रिक्स आहेत बघा, युट्यूबवरती भरपूर अशा ट्रिक्स आहेत, टिप्स आहेत, टिप्स नाही म्हणणार, ट्रिक्स आहेत, म्हणजेच निमोनिक्स आहेत जेणेकरून तुम्ही लक्षामध्ये ठेवू शकता पिरियडिक टेबल. हे एक्झाम्पल सांगते मी, ठीक आहे, फक्त एक्झाम्पल आहे. तर निमोनिक्स म्हणजे काय, उटपटांग अशा कीवर्ड्स किंवा की शब्द बनवा किंवा वाक्य बनवा, सेंटेन्स बनवा, जेणेकरून तुम्ही लक्षामध्ये लगेच राहून जाईल आणि ते आपल्याला हिट करतं. ठीक आहे, निमोनिक्स आपल्याला लगेचच हिट करतं एक्झाममध्ये सुद्धा आणि ॲज युजल सुद्धा. नंतर आहे यूज कीवर्ड्स, छोटे छोटे शब्द, आणि ते पण कुठले, तुमचा कंटेंटमधले जे महत्त्वाचे शब्द आहेत. आता महत्त्वाचे कुठले ते तुम्हाला ॲड्रेस करायचं आहे. ठीक आहे, तर महत्त्वाचे शब्द तुम्ही कीवर्ड्स म्हणून लिहू शकता. ठीक आहे, महत्त्वाचे शब्द तुम्ही कीवर्ड्स म्हणून लिहू शकता. फॉर एक्झाम्पल, जर तुमच्या सायन्समध्ये आहे mitochondria is the power house of the cell असं एक सेंटेन्स आहे, तर पॉवर हाऊस तुम्ही लिहू शकता साईडला, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल. ठीक आहे, तर कीवर्ड्स खूप महत्त्वाचे आहेत. तुमचे जे पेज असते त्या पेजच्या साईडला छोटीशी जागा असते, तिथे तुम्ही वेगवेगळे कलरचे पेन असतात ते यूज करून काय करू शकता, कीवर्ड्स लिहू शकता. जेव्हा पण तुम्ही क्विक रिव्हिजन करताल तेव्हा ते तुमच्या लगेचच समोर येतील आणि शेवटी आपल्याला तेच आठवतात. ठीक आहे, तुम्ही जेव्हा हे अप्लाय करताल तेव्हा तुमच्या लक्षामध्ये येईल. ठीक आहे, कीवर्ड्स लगेचच आपल्याला लक्षात येतात. त्यानंतर आहे डिस्कशन.
आता डिस्कशनसाठी तुम्हाला पार्टनर लागेल, ठीक आहे. तुमचा फ्रेंड असेल किंवा तुमचा ग्रुप असेल, तुम्ही काय करू शकता, तिथे डिस्कशन करू शकता. डिस्कशन केल्याने गोष्टी समजतात आणि गोष्टी लक्षात सुद्धा राहतात. डिस्कशन खूप म्हणजे खूप चांगला उपाय, खूप चांगली स्ट्रॅटजी म्हणू शकतो आपण याला, जेणेकरून कंटेंट तुम्ही लक्षामध्ये ठेवू शकता. लक्षामध्ये ठेवण्यापेक्षा तुम्हाला समजून घेऊ शकता. एखादी गोष्ट तुम्हाला समजली तर तुम्ही ते दुसऱ्याला समजून सांगू शकता. एखादी गोष्ट तुम्हाला नाही समजली, तुमचा फ्रेंड तुम्हाला समजून सांगू शकतो, ठीक आहे. अशा प्रकारे आपण आपल्या फ्रेंडचं ऐकतो सुद्धा, ठीक आहे. टीचर सोबत आपल्याला हेजिटेशन होत असेल पण आपल्या फ्रेंडचं आपण लगेच समजून घेतो, ऐकून सुद्धा घेतो आणि आपल्याला समजतं सुद्धा, ठीक आहे. त्यामुळे कधी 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 आपण आपले डाऊट सॉल्व्ह करायला, ॲडवाइस घ्यायला आपल्या फ्रेंडकडे जातो. तर तुम्ही डिस्कशन हा खूप चांगला पर्याय आहे. जरी डिस्कशनसाठी पार्टनर नसेल तरी तुम्ही आता त्याला काय करणार, डिस्कशनसाठी तुम्ही स्वतः सुद्धा करू शकता, ठीक आहे. रेकॉर्ड करू शकता, ऐकू शकता, कुठे चुकले ते बघू शकता, ठीक आहे. भरपूर काही यूज करता येतं, भरपूर आता टेक्निक्स अवेलेबल आहेत आपल्याकडे भरपूर. तर अशा प्रकारे आपल्या ह्या 4 पॉईंट झाले, 4 टेक्निक्स झाल्या, stratergies झाल्या, जेणेकरून काय तुमचा अभ्यास सोपा होणार आहे. आणि या 4 टिप्स जर तुम्ही अप्लाय केल्या तर नक्कीच 100% तुम्हाला यश येणार आहे, ठीक आहे. या स्ट्रॅटजी खूप महत्त्वाच्या आणि महत्त्वाच्या म्हणण्यापेक्षा या स्ट्रॅटजी खूप युजफुल आहे, जो पण अप्लाय करेल त्याला नक्कीच फायदा होईल 100%. तर अशा प्रकारे या स्ट्रॅटजी आपण आज बघितल्या. लेक्चर जर आवडला असेल, म्हणजे आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे, ठीक आहे. आजसाठी इतकंच. आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ बघण्यासाठी अशा व्हिडिओचं नोटिफिकेशन येऊन जाईल. असे युजफुल व्हिडिओ भरपूर आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती अवेलेबल आहे, ठीक आहे. Thank you, bye.